नमस्कार मंडळी, मी श्रावण विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आज आले अशा फिटनेस फ्रीकला भेटायला. प्लस त्याचा फोटोशूट कमाल आहे, तो मॉडेल म्हणून पण कमाल आहे. तुम्ही त्याला इन्स्टावरती खूप भरभरून प्रेम देता, तो म्हणजे Omkar Raut. त्याच्या सेकंड साईड म्हणजे सिक्रेट रिव्हील करायला आपण आज इथे आलो आहोत. तर आपण त्याला जर भेटूया, चला. कसं आहेस?
मस्त मस्त. तुम्ही कशा आहात?
मस्त. तर ओमकारला आपण आज भेटायला आलो हो- आहोत आणि त्याला डिस्टर्ब करतोय, त्यासाठी खूप खूप सॉरी. आणि खूप छान वाटतंय तुला भेटून आणि तुला असं काम करताना बघून.
नाही नाही, काही नाही.
ऍक्च्युली मी इंट्रोडक्शन पण असंच दिलेलं की तुझं सिक्रेट रिव्हील करायला आलोय, तर त्या सिक्रेट बाबतीत तू सांगशील का?
हां. हां. सो मी सोशल मीडियावरती कधी हे सांगितलं नाही की मी एक हेअरस्टायलिस्ट आहे. मी नेहमी एक फिटनेस फ्रीक किंवा एक स्टड बॉय म्हणूनच माझी एक इमेज आहे इंस्टाग्रामवरती किंवा लोक मला बघतात किंवा एक घरी माझे घरचे आईसोबतचे रील्स असतात.
हम्म.
मोस्टली मी सलॉनचा कधी दाखवलं नाही कधी.
हा.
सो हे फर्स्ट टाइम आहे की मी अ, कुठल्या तरी याच्यावरती चॅनलवरती दाखवतोय की मी एक हेअरस्टायलिस्ट पण आहे. फक्त हेअरस्टायलिस्ट पण नाही बोलू शकत, एक क्रिएटिव्ह हेअरस्टायलिस्ट आहे. हां.
ओके, नाईस. म्हणजे नवीन नवीन गोष्टी कळतायत.
कळतात. Yes yes.
तर हे तुझं वर्क प्लेस आहे, बरोबर?
हां.
तर आम्हाला इथली टूर देशील का?
हां, तुम्हाला मी अ, हे तीन फ्लोअरचं सलॉन आहे.
ओ,
मी इकडे दोन वर्षापासून जॉब करतोय.
काय म्हणतो?
हां, ही खूप मस्त प्लेस आहे. तर तुम्हाला मी तिन्ही फ्लोअरची टूर करवतो. ठीक आहे.
इथले इथे तुझे बेस्ट फ्रेंड्स पण असतील, बरोबर?
भरपूर दोन तीन जण तर खूप चांगले बेस्ट फ्रेंड आहेत इकडे माझे.
<laughs> चला आपण त्यांना पण भेटूया.
चालेल चालेल, चला.
तर टूर करण्यासाठी रेडी आहे?
येस, मस्त.
चल सुरू कर.
चला, सो स्टार्टिंग करतो मी इकडून. हे आमचे होणार मॅनेजर आहेत.
<laughs> ओके, हाय.
<laughs> सो हा मॅने सो हा मॅनेजिंग डेस्क आहे. लाईक बिलिंग वगैरे सगळे सलॉनचे इकडेच होतात.
ओके. ओके,
ठीक आहे. तर तुम्हाला मी आता चेअर्स वगैरे पण दाखवतो. या इकडे.
चालेल, चल.
सो आमचे चेअर्स आहेत सलॉनमधले.
ओके.
भरपूर चेअर आहेत इकडे. हे बघा, तर कमीत कमी आठ चेअर आहेत.
<laughs> ओके.
हां, आणि इकडेच मागे वॉश चेअर आहेत दोन.
हम्म.
सी, या दोन आहेत चेअर.
ओके, पुढे अजून काय काय आहे?
येस. पुढे पुढे हा स्पेशल फक्त स्पासाठी के रूम आहे. के रूम म्हणजे अ, जिकडे सगळे प्रीमियम सर्व्हिस होतात आतमध्ये.
ओ, ओके.
म्हणजे जे पण स्पा झाले, मोठे मोठे रिच्युअल्स असतात, कॅरस्टाचे, ते सगळे इकडे होतात.
हम्म. ओके,
ते बाहेर होत नाही. एक स्पेशल फील असतो क्लायंटसाठी, तो आम्ही त्यांना या रूममध्ये देतो.
म्हणजे ती प्रायव्हसी मिळते.
प्रायव्हसी भेटते आणि एक रिलॅक्सिंग.
ओके.
बाहेर कसा थोडासा नॉईज असतो किंवा स्पीकर वगैरे ऑन असतात, तर इकडे एकदम सायलेंट असते आणि एकदम पीस असतो.
हम्म. ओके, पुढे तुझी फेवरेट प्लेस कुठली आहे पूर्ण सलूनमध्ये?
ओके. माझी फेवरेट प्लेस तर हीच आहे, कॅरेस्टास रूममध्ये.
काय म्हणतो?
हा, एकदम चिल रूम असते आणि एकदम लाईक रिलॅक्सिंग काम असतं, मसाज अँड ऑल. तर मसाज करायला मला खूप आवडतं ऑलरेडी.
अच्छा.
हां हां हां.
ओ, हे पण नवीन गोष्ट. <laughs> चालेल, चल आपण इथून पुढे जाऊया.
<laughs> चालेल, तुम्हाला मी वरती पण दाखवतो अजून सेकंड फ्लोअरवरती काय आहे ते.
ओके.
त्याच्यामध्ये आम्ही स्पास जे पण आहेत, हेड मसाज वगैरे, ती ती प्रीमियम रूम होती आणि फक्त ऑइल मसाज वगैरे आपण करतो ना, या सगळ्या गोष्टी इकडे होतात.
सेकंड. हम्म. ओके. ओके.
ओके. आणि हा पेडिक्युअर चेअर आहे इकडे सलॉनमध्ये.
आणि हा नेल सेक्शन आहे. आणि हे फेशियलसाठी जे केबिन आहे आतमध्ये, तुम्ही जाऊ शकतात.
ओके
इकडे फेशियल्स अँड ऑल जेवढ्या पण गोष्टी आहेत फेससाठी रिलेटेड, सगळ्या ट्रीटमेंट इकडे होतात.
ओके.
हां.
तो तुम्ही दोघे एकमेकांच्या खूप क्लोज आहात, राईट?
हो.
तर कधीपासून ओळखता?
सो आम्ही टू इयर्स पासून एकमेकांना ओळखतो.
ओके.
तो आम्ही इथेच जॉब करतोय.
हां.
तर आमचा चांगला आहे. <laughs> आमचा बेस्ट आहे हा
बट
हां.
इथे.
<laughs>
<laughs> बट ह्याचं जर तेच विचारणार होते, याचं जर एखादा सिक्रेट तुम्हाला माहिती आहे आणि ते खूप मस्त आहे, तो मस्करीच आहे, तर ते नक्की सांगायला आवडेल.
<laughs> सर्वात मस्तीखोर. <laughs> काय नाही, त्याचे फॅन फॉलोईंग इकडे भरपूर आहे. सगळे क्लायंट्स त्याची बॉडी बघून येतात आमच्याकडे. <laughs> प्लस पॉइंट आहे.
ते एक प्लस पॉईंट आहे माझ्यासाठी. <laughs> काम चुकलं तरी पण बॉडी दाखवायची. <laughs>
हो.
<laughs> वा.
मग ते काय फिदा होऊन जातात, काय पण होते.
हा. <laughs>
<laughs> हा.
ओके. पण मस्ती मजा तुमची सुरूच असते, बरोबर?
हो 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 हो. त्यातला काही म्हणजे तो फुल मस्तीच्याच मूडमध्ये असतो पूर्ण दिवस. सगळ्यांची मस्ती करतो तो.
हा का आवडतो तुम्हाला, म्हणजे हा तुमचा फ्रेंड का आहे हे जर सांगायचं असेल तर काय बोलाल?
सगळ्यांबरोबर फ्रेंडली आहे. असं काय नाही, त्याचं नेचर खूप चांगला आहे, खूप फ्रेंडली आहे हा. असं काय मनाला लावून नाही घेत.
<laughs>
किती पण शिव्या घाला, <laughs> मनाला लावून घेत.
<laughs> किती पण शिव्या घाला, <laughs> त्याचं चालूच असतं.
ओके.
हा.
त्यांना मग तुझी आवडणारी गोष्ट किंवा त्यांची तुला आवडणारी गोष्ट?
मला त्यांची गोष्ट आवडते की ते एक लाईक समजून घेतात कसं काय स्टाफ आहे किंवा एक ॲज अ फ्रेंड ते खूप सम समजूतदार आहेत.
हम्म.
काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय नाही केल्या पाहिजेत, ते ते प्रॉपर करतात.
ओके, चालेल.
<laughs> आणि ऐकून घेतात मेन म्हणजे.
खूप गोड आहे.
<laughs> हां.
हो, ओंकारचं ऐकायला लागतं.
<laughs>
<laughs> खूप गोड आहात तुम्ही दोघं. Thank you so much.
Yes, thank you.
चला.